कोपरगाव शहरातील शाळेजवळील इमारतीच्या पडवीच्या कोपऱ्यात वयोवृद्ध असलेले बालब्रह्मचारी आजोबा रस्त्यांवर दिवसरात्र फिरत असायचे. पावसाळा सुरू असल्यानं चिखलमातीत फिरल्यानं त्यांच्या पाठीला, त्यांच्या अंगावर जखमा झाल्या होत्या. पडल्यानं दोन्ही पायांनी चालता येत नव्हतं. आजारी अवस्थेत आणि अंगात भयंकर ताप असल्याने विव्हळत असल्याचा आवाज कानी आल्यानंतर कोपरगावमधील सामाजिक कार्यकर्त्या तथा साई वात्सल्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा रत्नाताई कृष्णराव चांदगडे पाटील यांनी स्थानिक तरुणांच्या मदतीने आजोबांना वस्त्र देऊ केले. त्यानंतर उपचारासाठी त्यांना विनंती केली असता आजोबांनी होकार देताच वाहनातून ग्रामीण रुग्णालयामध्ये तत्काळ दाखल करण्यात आलं. डॉक्टर अमित नाईकवाडे आणि परिचारिका यांनी तत्काळ आजोबांवर उपचार सुरू केले. त्यामुळे आता या आजोबांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत असून 3-4 दिवस ॲडमिट ठेवून त्यांना डिस्चार्ज देण्यात आलं. आजोबांच्या जीवाभावाची माणसं मिळावी, त्यांचं उर्वरित आयुष्य सुखासमाधानाचे आनंदाचं जाण्यासाठी सौंग ऋषी वृद्धाश्रमाचे संचालक नवनाथ जराळ यांना विनंती केली. त्यांनी तात्काळ मान्य करत काही व्यावसायिकांच्या मदतीने आजोबांच्या उपचारासाठी, औषधासाठी रक्कम दान केली. हे आजोबा आता सौंग ऋषी वृद्धाश्रमात असून रोज सकाळी त्यांची आंघोळ, नाश्ता, चहा पाणी आणि दोन्ही टाईम जेवण मिळण्याची व्यवस्था करण्यात आली आहे.
संस्थापक अध्यक्ष श्री साई वात्सल्य बहुउद्देशीय सेवा संस्था कोपरगाव. आपल्या संस्थेमध्ये विधवा महिलांचं, मतिमंद अपंग मुलांचे, वयोवृद्ध आजीबाबांचे प्रश्न सोडवले जातात. आणि आता काही आजीबाबा माझ्याकडे येण्यासाठी उत्सुक आहेत. तसेच अनाथ मुलांची पण खूप सारी लिस्ट आहे. बऱ्याचशा ठिकाणून संपर्क होतो की मॅडम तुमची संस्था आहे, तुम्ही अनाथ अपंगांसाठी काम करतात, तर ह्या मुलांचं रेसिडेन्शियली पण काहीतरी तुम्ही प्रश्न सोडवा, यांची स्कूल पण होईल आणि राहणं खाणं पिणं पण तिथे होईल. कारण घरची काहींची परिस्थिती आहे, काहींना वडीलच आहे, काहींना आई नाही, काहींना आई आहे तर वडील नाही, काहींना आई वडील आहे पण त्यांची परिस्थिती नाही. असं पण परिस्थितीतल्या मुलांची, आजी आजोबांची सगळ्यांचीच आपल्याकडे रिक्वायरमेंट आहे की आमची काहीतरी सोय लावा. त्या दृष्टिकोनातून माझे खूप सारे प्रयत्न चालू आहे. जागेची व्यवस्थित उपलब्धता नव्हती, इकडनं तिकडनं आता सगळ्या याच्यातनं जो हे करून आपण जागेची उपलब्धता केली, पण थोडं येण्याचा प्रॉब्लेम तिथे येतो आहे, त्यामुळं बांधकाम थोडंसं उशिरा होतं आहे. तोपर्यंत पण आम्ही काही ना काही पर्याय काढू. पण रिक्वेस्ट अशी होती, कलेक्टर साहेबांकडे आम्ही एक निवेदन देणार आहे की हे जर सामाजिक काम आहे, हे समाजासाठी पूर्णपणे समर्पित आहे, तर याला काही येण्याच्या ज्या अटी असतील त्या शिथिल व्हाव्यात, जेणेकरून जागा व्यवस्थित आहे, सगळं तुमच्या नियमात बसतं, पण एक कुठंतरी एक क्युरीनी
जीवाभावाची सुखदुःख जाणणारी मुलगी मिळाल्यानं आजोबांना आनंद झाल्याचं आणि खऱ्या माणुसकीचं दर्शन या निमित्तानं पाहायला मिळालं. किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे, निफाड.